पद्धतीने इथं बघा जो काही डेटा आहे प्रत्येक जे काही सध्या जिल्हा परिषद आहे त्याच्यामध्ये इथं जर बघितलं आपण अल्पसंख्याक संस्था असेल तर ती अमरावतीमध्ये चारशे चौऱ्याऐंशी आहे, अकोलामध्ये तीनशे सात, बुलढाणा. जय मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, सध्या शिक्षक भरती संदर्भात जी काही फेज टू आहे तर त्या फेज टूची जी कार्यवाही आहे तर ती कार्यवाही सध्या बघा सुरू झालेली आहे. त्या अनुषंगाने आपल्याला माहिती आहे की ज्या जाहिरात आहे तर त्या जाहिराती सध्या बघा वेगवेगळ्या आस्थापनाच्या अपलोड झालेल्या आहे. त्या अनुषंगाने पाहिजे तेवढ्या आपल्याला जी काही पदं आहे तर ती पदं सध्या पाहायला मिळत नाही. अगदी एक दोन संस्था जर सोडल्या तर त्याच्यापैकी सध्या बघा ज्या काही इतर संस्था आहे तर त्यांच्या वेकन्सी आपल्याला नगण्य सध्या पाहायला मिळत आहे. त्या अनुषंगाने पर्यंत दोन ते तीन संस्थांच्या जाहिराती ज्या आहेत तर त्या देखील सध्या बघा प्रकाशित झाल्या आहेत. त्याची माहिती आपण मागे देखील सध्या बघा व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत देण्यात आली. तसंच बघा इतर ज्या काही खाजगी व्यवस्थापनाच्या संस्था आहे तर त्या संस्थांना सध्या बिंदू नामावली जी आहे तर ती बिंदू नामावली सत्तावीस दोन दोन हजार चोवीसनुसार सध्या बघा जी काही बिंदू नामावली असेल तर ती update करण्यासंदर्भात ज्या सूचना आहे तर त्या सूचना सध्या देण्यात आल्या आहे. त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी वेगवेगळ्या विभागा स्तरावर जे काही सध्या मागासवर्गीय कक्ष आहे तर त्यांच्याकडून जी बिंदू नामावली असेल, रोस्टर असेल तर ते सध्या तपासणी संदर्भात जे कामकाज असेल तर ते सध्या सुरुवात आहे. परंतु आपल्याला माहिती आहे की सध्या संस्थांच्या वतीने जे खाजगी अनुदानित संस्था असेल तर त्यांच्या वतीने जो काही प्रस्ताव असेल तर तो प्रस्ताव सध्या बघा त्या ठिकाणी सादर करण्यासंदर्भात ह्या ठिकाणी जो काही उशीर होत आहे त्या अनुषंगाने कमीत कमी संस्था आपल्याला पवित्र प्रणालीवर जाहिराती नोंद करण्यासंदर्भात ज्या काही कार्यवाही असेल तर त्या होताना दिसून येत आहे. तर जास्तीत जास्त या ठिकाणी पवित्र प्रणालीचा दोन जो काही टप्पा आहे त्याच्यावरती सध्या बघा खाजगी संस्था असेल, इतर ज्या सध्या आस्थापना असेल तर त्यांची जाहिरात येण्यासंदर्भात या ठिकाणी वेगवेगळे जे पत्र इश्यू होतात तर हे जे पत्र आहे तर हे सध्या बघा सहाय्यक आयुक्त मागासवर्ग कक्ष जो काही विभाग आहे अमरावती विभाग तर त्या संदर्भात इथं अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला इथं इश्यू करण्यात आलेलं आहे. तर हे जे पत्र आहे संपूर्ण बघा शिक्षण उपसंचालक अमरावती विभाग, शिक्षण अधिकारी माध्यमिक प्राथमिक जिल्हा परिषद अमरावती असेल, अकोला असेल, वाशिम, बुलढाणा ह्यांना हे पत्र इथं इश्यू करण्यात आलं आहे. तर ह्याचा जो विषय होता तर तो विषय म्हणजे पवित्र प्रणालीवर ह्या ठिकाणी दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पद भरतीसाठी करावयाच्या कार्यवाहीबाबत अशा पद्धतीने विषय देण्यात आले आहेत. आपल्याला माहिती आहे की सध्या पवित्र प्रणालीवर जी काही नोंदणी प्रक्रिया असेल जाहिराती संदर्भात तर ती सध्या वीस तारखेपासून जी काही सुरुवात झालेली आहे तर त्या वीस तारखेपासून आतापर्यंत जवळपास सहाशे प्लस ज्या काही आस्थापना आहे, संस्था आहे तर त्यांनी सध्या जाहिराती नोंद केलेली आहे. परंतु वेकेन्सी जर बघितली तर ती वेकेन्सी आपल्याला कमी प्रमाणात सध्या पाहायला मिळत आहे. तर त्या अनुषंगाने सध्या जी मुदतवाढ आहे तर ती मुदतवाढ ह्या ठिकाणी जी वीस तारखेपर्यंत सध्या इथं बघा मिळालेली आहे जाहिराती अपलोड करण्यासंदर्भात, तर त्याच्यामध्ये परत मुदतवाढ त्या ठिकाणी मिळू शकते, जेणेकरून जास्तीत जास्त सध्या बघा संस्थांच्या जाहिराती इथं त्या पवित्र प्रणालीवर फेज टूसाठी आपल्याला यायला या ठिकाणी पाहिजे. तर त्या अनुषंगाने फक्त अमरावती जो काही विभाग आहे तर त्या विभागामध्ये आतापर्यंत ह्या ठिकाणी बघा इथं सांगितलं आहे खाजगी शैक्षणिक संस्था पवित्र पोर्टल भरतीच्या अनुषंगाने कार्यवाही करण्याच्या वारंवार ह्या ठिकाणी कळवण्यात आले, मात्र आपणाकडून बिंदू नामावली संदर्भात प्रतिसाद मिळत नसल्याने कार्यालयाकडे प्राप्त होणाऱ्या बिंदू नामावली प्रस्तावावरून दिसून येत आहे. म्हणजे जो काही या ठिकाणी रोस्टर update करण्यासंदर्भात जे प्रस्ताव असेल तर ते प्रस्ताव त्या ठिकाणी बघा कालांतराने किंवा वारंवार सध्या बघा सूचना देऊनही सध्या तिथे सादर होत नसल्यामुळे ज्या काही जाहिराती असेल तर त्या जाहिराती या ठिकाणी बघा एक प्रकारे आपल्याला कमी पाहायला मिळत आहे. तर जवळपास इथं जे काही अमरावती कार्यालयाकडे दिनांक सत्तावीस दोन दोन हजार चोवीसनुसार सध्या अद्यापही दीडशे प्रस्ताव सध्या प्राप्त झालेले आहे. म्हणजे एकूण सध्या जे विभाग येतात तर त्या विभागामध्ये दीडशेच त्या ठिकाणी जे प्रस्ताव आहे तर ते बिंदू नामावली update करण्यासंदर्भात ते प्राप्त झाले आणि त्यांची अंतिम जी तपासणी आहे तर ती या कार्यालयाकडून सध्या बघा पूर्ण झालेली आहे. म्हणजे फक्त दीडशे जे काही प्रस्ताव आहे तर ते दीडशे प्रस्ताव सध्या सादर झालेले आहे. आता ह्या ठिकाणी अमरावती विभागासंदर्भात जर बघितलं तर ह्या ठिकाणी बघा अमरावती असेल, अकोला जिल्हा असेल, वाशिम असेल, बुलढाणा असेल, तर एवढे जे काही जिल्हे आहेत तर इथं फक्त बघा दीडशेच ह्या ठिकाणी प्रस्ताव जे आहे बिंदू नामावली update संदर्भात तेवढेच प्राप्त झाले. आणि जर शाळा जर बघितल्या आपण तर इथे संस्था जी आहे शाळा आहे तर त्या बऱ्याच ह्या ठिकाणी प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतात. तर त्या अनुषंगाने जे पत्र आहे तर ते पत्र सध्या इथं बघा इश्यू करण्यात आलं आहे. तर त्याच्यामध्ये पुढील जी काही कार्यवाही आहे तर ती कार्यवाही बघा तात्काळ करण्यासंदर्भात सूचना देखील देण्यात आली. म्हणजे इथं दीडशे जी काही संख्या आहे तर ती अगदी कमी प्रमाणात आहे. जर पाहिजे तेवढ्या प्रमाणात आपण जर बघितली तर ही दीडशे म्हणजे ह्या ठिकाणी चार जर आपण जिल्हा बघितले तर चार जिल्ह्यामध्ये ह्या ठिकाणी हजारो सध्या बघा ज्या काही संस्था आहेत तर त्या संस्था पाहायला मिळत आहे. परंतु आतापर्यंत सध्या इथं दीडशेच प्रस्ताव बघा प्राप्त झाले आणि अंतिम तपासणी देखील सध्या पूर्ण झालेली आहे. तर त्या अनुषंगाने येत्या चार ते ह्या ठिकाणी बघा तीन दिवसामध्ये जवळपास इथं बघा पुढील जी काही माहिती आहे बिंदू नामावली संदर्भात सर्व संस्थांना माहितीसह बिंदू नामावली प्रस्ताव पुढील जो काही तीन दिवसात कार्यालयाकडे तपासणीकरिता या ठिकाणी बघा येतील, या अनुषंगाने आपल्या स्तरावर नियोजन करावं अशा पद्धतीने इथं सक्त जी काही सूचना आहे तर ती सूचना इथं बघा देण्यात आली आहे. तर प्रत्येक जिल्हा परिषदच्या वतीने जे खाजगी आस्थापना आहे तर त्यांना आपल्याला माहिती आहे की वेगवेगळ्या पद्धतीने पत्र देखील इश्यू आहे. त्या अनुषंगाने इथं जिल्हा परिषदच्या वतीने देखील सध्या बघा पत्र इश्यू करण्यात आले. आता हे जे पत्र आहे तर ते पत्र संपूर्ण जे सध्या अमरावती असेल, अकोला असेल, वाशिम असेल, यवतमाळ असेल, बुलढाणा असेल तर त्यांना पत्र देखील इश्यू करण्यात आलं आहे. पवित्र प्रणालीमार्फत दुसऱ्या टप्प्यातील जी कार्यवाही असेल पदभरतीची ती कार्यवाही करण्यासंदर्भात तर त्या अनुषंगाने इथे जे काही सध्या सूचनेप्रमाणे जी पुढील जी काही कार्यवाही आहे तर ती कार्यवाही देखील सध्या बघा इथं पत्र इश्यू झालं आहे. तर आपल्याला माहिती आहे की फेज वनमध्ये ज्या काही अमरावती विभागाच्या जवळपास या ठिकाणी अडीचशेच्या वरती सध्या ह्या ठिकाणी ज्या काही पहिल्या टप्प्यात ज्या संस्था होत्या तर त्याच्यामध्ये दोनशे ते अडीचशे जे जो काही आकडेवारी होती तर तेवढी सध्या बघा संस्था आपल्याला पाहायला मिळाल्या होत्या. त्या अनुषंगाने इथे जो काही डेटा आहे तर तो डेटा देखील सध्या बघा आहे. तर ह्याच्यावरनं तुम्हाला लक्षात येईल का इथं तुम्ही बघू शकतात माहिती देण्यात आली. तर इथं तुम्हाला दाखवतो मी, इथं बघा विभाग देण्यात आला आहे. आता अमरावती संदर्भात डेटा इथं आहे. तर जिल्हा इथं अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ अशा पद्धतीने सध्या बघा इथं जे काही जिल्हे देण्यात आले तर त्या जिल्ह्यांचा डेटा आहे. तर आपल्याला माहिती आहे की ह्या जिल्ह्यांमध्ये जवळपास आता इथं जिल्हे जर बघितले तर एक दोन तीन चार पाच जिल्हे आहे, बरोबर. या विभागामध्ये जे काही पाच जिल्ह्यांची इथं डेटा देण्यात आला आहे त्याच्यामध्ये बिगर अल्पसंख्याक संस्था बिगर अल्पसंख्याक संस्था किती आहे त्याची आकडेवारी देखील आहे. त्यानंतर धार्मिक अल्पसंख्याक संस्था, भाषिक अल्पसंख्याक संस्था, त्यानंतर या ठिकाणी एकूण संस्था अशा पद्धतीने इथं बघा जो काही डेटा आहे प्रत्येक जे काही सध्या जिल्हा परिषद आहे त्याच्यामध्ये इथं जर बघितलं आपण अल्पसंख्याक संस्था असेल तर ती अमरावतीमध्ये चारशे चौऱ्याऐंशी आहे, अकोलामध्ये तीनशे सात, बुलढाण्यामध्ये तीनशे एकोणचाळीस, वाशिममध्ये दोनशे त्रेचाळीस, यवतमाळमध्ये चारशे पस्तीस. अति ह्या ठिकाणी टोटल जर बघितली तर अठराशे आठ एवढ्या ज्या संस्था आहे अठराशे या ठिकाणी आठ संस्था सध्या अल्पसंख्याक संस्था आपल्याला पाहायला मिळत आहे. मग ह्याच्यामध्ये पहिला जो टप्पा होता, पहिला टप्पा तर त्याच्यामध्ये एकूण ज्या जाहिरात आहे तर त्या जाहिराती बघा किती संस्थांनी दिल्या होत्या. तर या ठिकाणी तुम्हाला दिसतंय पहिल्या टप्प्यातील सहभागी संस्था. तर इथे ज्या टोटल संस्था आहे तर त्या टोटल संस्था दोनशे पाच संस्थांनी सध्या बघा पहिल्या टप्प्यामध्ये जाहिरात दिली होती. त्याच्यामध्ये जवळपास इथे अमरावती जर बघितलं एक्कावन्न आहे, अकोल्यामध्ये तेहतीस आहे, बुलढाण्यामध्ये सेहेचाळीस, वाशिममध्ये एकोणावीस आणि यवतमाळमध्ये छप्पन्न असे दोनशे पाच संस्थांनी सध्या इथं पहिल्या टप्प्यामध्ये जाहिरात दिली होती. परंतु आत्ताची जी काही कंडिशन आहे म्हणजे आताची जी काही सध्या लेटेस्ट अपडेट असेल तर ती म्हणजे इथं बघा जी काही फेज टू संदर्भात सध्या कोणत्या प्रकारची कार्यवाही त्या ठिकाणी झालेली आहे त्यानुसार इथं कोणत्याही प्रकारचं सध्या अपडेट नाही. म्हणजे इथं पवित्र प्रणालीमार्फत जी माहिती देण्यात आली या कॉलममध्ये की पवित्र प्रणालीमार्फत या ठिकाणी बघा फेज टूसाठी रोस्टर पूर्ण केलेल्या संस्थांसंदर्भात या ठिकाणी जी माहिती आहे तर ती माहिती कोणत्याही प्रकारची सध्या अपडेट नाही. म्हणून ह्या ठिकाणी जास्तीत जास्त संस्था जर इथे अठराशे प्लस संस्था आहे तर ह्याच्यामध्ये पन्नास टक्के तरी संस्थांची जी काही बिंदुनामावली असेल तर ती अपडेट होऊन जाहिरात जी असेल फेज टूमध्ये इथं बघा यायला पाहिजे. त्या अनुषंगाने सध्या इथं सूचना ज्या आहेत तर त्या सूचना सध्या देण्यात आल्या आहेत. तर सध्या तरी आपल्या आपल्या परीने वेगवेगळ्या विभागामध्ये ज्या पद्धतीने सध्या सूचना जात आहेत त्यानुसार बिंदू नामावली मावककडनं सध्या जी काही अपडेट असेल तर ती अपडेट करण्याचं काम या ठिकाणी सध्या सुरू आहे. तर जी वीस तारखेपर्यंत अपडेट करण्यासंदर्भात किंवा जी जाहिराती देण्यासंदर्भात वीस तारखेची मुदत होती तर ती नक्कीच बघा पुढे या ठिकाणी वाढणार आहे आणि जास्तीत जास्त जे काही जाहिरात असेल तर त्या जाहिराती इथं फेज टूमध्ये आपल्याला यायला पाहिजे. त्या अनुषंगाने जास्तीत जास्त उमेदवारांना देखील संधी अवेलेबल होईल. तर सध्या आपापल्या परीने जे काही बिंदू नामावली रोस्टर असेल तर ते सध्या इथं जे काही संस्था आहे तर त्या सध्या चेक करण्याचं काम सुरू आहे. तर नक्कीच ह्याच्यामध्ये जी काही वेकेन्सी आहे तर ती वेकेन्सी देखील सध्या वाढलेली दिसेल. तर ह्याच्यामध्ये आता जिल्हा परिषदच्या वेकेन्सी असेल तर त्या संदर्भात देखील जी सध्या कंत्राटी भरतीमुळे जी पदं सध्या बघा येत नव्हती तर ती पदं देखील सध्या फेज टूमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर नक्कीच जिल्हा परिषदची जी पदं असेल तर ती वाढलेली सध्या दिसणार आहे. तर त्या अनुषंगाने सध्या तरी जी काही ह्या ठिकाणी सध्या काम जे चालू आहे तर ते अशा पद्धतीने लेटेस्ट जे काम आहे तर ते सध्या सुरू आहे. तर सध्या ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला जे लेटेस्ट अपडेट असेल तर ते वेळोवेळी आपण तुमच्यापर्यंत पोहोचवत जाऊ. तर महत्त्वाची अपडेट होती, तर त्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवर अजूनही नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. आपला टेलिग्राम चॅनल आहे ते देखील जॉईन करू शकता. लिंक संपूर्ण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आले आहे. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.